बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे उमदी येथील माशाळ वस्ती येथील रस्त्याच्या मुरुमीकरण कामाचे उद्घाटन उमदी गावचे लोकनियुक्त सरपंच दुंडाप्पा तेली व उपसरपंच मलकारी बाबर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी माजी उपसरपंच अशोक मासाळ, ग्रामपंचायत सदस्य अरविंद माळी, संजय एरकर, महारुद्र सुतार, अवधू भक्ती व युवा नेते कल्लू अण्णा माशाळ, बसू कोट्याळ, तंटामुक्ती अध्यक्ष बंडू पवार, निंगू काकणकी, श्याम मठपती, विजू स्वामी, नागू जालगेरी, अमर मडिवाळ, विष्णू शिंदे, राम मरबगी, माशाळ सावकार व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडला. गेल्या अनेक वर्षापासून या मासाळ वस्ती रस्त्याची दुरवस्था झाली होती आणि माशाळ रस्ता दुरुस्तीची मागणी ग्रामपंचायतीकडे करण्यात आली होती आणि याची दखल घेऊन सरपंच दुंडाप्पा तेली, उपसरपंच मलकारी बाबर यांनी आज माशाळ वस्ती रस्त्याचे उद्घाटन केले आणि लवकरच हा रस्ता पूर्ण करू असं आश्वासनही यावेळी बोलताना दिले.